We want justice. We want justice. We want justice. एक दो तीन चार. नहीं सहेंगे अत्याचार. एक दो तीन चार. नहीं सहेंगे अत्याचार. एक दो तीन चार. नहीं सहेंगे.
मी डॉक्टर प्रभाकर गहाणे, सडकअर्जुनी, माजी निमा गोंदिया अध्यक्ष. आज आम्ही इथं सडकअर्जुनी डॉक्टर असोसिएशन याच्या थ्रू कलकत्ता येथील जे आर जे कर मेडिकल कॉलेजमध्ये एका महिला डॉक्टरवर अत्याचार झाला, तिचा निर्घृण खून करण्यात आला. तसेच तिच्या प्रोटेक्शनसाठी जे डॉक्टर्स लोक धरण्यावर बसले होते त्यांच्यावर जमावाकडून म- मारपीट करण्यात आली. त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्ही हा प्रोटेक्शन मार्च काढलेला आहे. बघा, डॉक्टर लोकांवर जर असे अत्याचार होत गेले तर डॉक्टर लोक मोकळेपणाने रुग्णसेवा कसे करू शकतील, याचा गव्हर्मेंटनी विचार करावा व डॉक्टरांना जास्तीत जास्त प्रोटेक्शन देण्याचा प्रयत्न करावा.
नमस्कार, मी डॉक्टर डी एम सुरसाऊत, सचिव, Homeopathic Integrated Medical Practitioner Association, Gondia जिल्हा. आपल्या देशामध्ये कलकत्त्यामध्ये एका डॉक्टर महिलेला तिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या संदर्भामध्ये आम्ही निमा संघटना आणि हिम हिंपा संघटना यांच्या एकत्र येऊन यांनी एकत्र येऊन आज सडक अर्जुनी डॉक्टर असोसिएशनमार्फत सडक अर्जुनीमध्ये आम्ही प्रोटेस्ट रॅली काढली आहे. कारण ह्या देशामध्ये महिलांवर खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत आणि हे अत्याचार सरकारने थांबवावे. सरकारने ह्या अत्याचाराला अत्याचार करणाऱ्याला कठोर शिक्षा द्यावी. कारण ह्या देशामध्ये महिला सुरक्षित नाही. वरून जी महिलावर अत्याचार झाला ती पेशाने डॉक्टर होती, ती रुग्णसेवा करत असताना आरामासाठी गेली आणि आराम करण्यासाठी गेलेल्या महिला महिलेवर काही नराधमांनी तिच्यावर अत्याचार करून तिचे खूप बेकार अवस्था करून टाकली आणि तिची हत्या केली. त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज इथे निषेध नोंदवित आहोत.
नमस्कार, मैं doctor Deepali Rahangdale, secretary Nima women's forum Gondia. आज हम यहाँ पर Kolkata में जो डॉक्टर का बलात्कार करके उसकी निर्मम हत्या की गई है, उसके विरोध में हम यहाँ पर प्रदर्शन कर रहे हैं. हम नहीं चाहते कि दोबारा ऐसी घटना घटे, इसलिए उस अपराधी को कठोर से कठोर सज़ा मिलनी चाहिए.
R G M college Kolkata येथे एका निवासी डॉक्टरवरती झालेल्या अत्याचाराबद्दल आम्ही आता इथे निषेध मोर्चा काढत आहोत. त्याबद्दल आम्ही इथे जमा झालेलो आहोत.
AGM News चोवीस करिता अनिल मुनीश्वर.